पंढरपुरातील इसबावी परिसरात असणाऱ्या जुना अकलूज रोडवरील शेतातील एका विहिरीत अज्ञात महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. त्यामुळे तिची हत्या की आत्महत्या, तिच्या गळ्याला दोरीचे वण असल्यानं तिची हत्या करून विहिरीत टाकलं का, त्यामुळे तिची हत्या की आत्महत्या अशी शंका निर्माण झाली. पंढरपूर नजीक असणाऱ्या इसबावी परिसरातील जुना अकलूज रस्त्यावरील शेतकरी देशमुख यांच्या विहिरीमध्ये एका अज्ञात महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. याची खबर पोलिसांना देण्यात आली असता पोलिसांनी घटनास्थळी येऊन सदरचं प्रेत पाण्याबाहेर काढलंय. मात्र या महिलेची अजून तरी ओळख पटलेली नाही. वास्तविक महिलेच्या गळ्याभोवती दोरीचे वन दिसून येत असल्यानं तिची कुणी हत्या केली का असा संशय येतोय. तर या महिलेच्या अंगावर पूर्ण कपडे नसल्यानं तिच्यावर अत्याचार झाला असेल का असा देखील संशय जमलेल्या लोकांमधून व्यक्त होतोय. या महिलेचा मृतदेह संपूर्ण कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्यानं कदाचित तिची हत्या करून तिचा मृतदेह मागील काही दिवसांपूर्वी विहिरीच्या पाण्यात टाकून दिला गेला असावा असा अंदाज व्यक्त होतोय. मृतदेह कुजलेला असल्यानं जागीच शवविच्छेदन करण्यात आलं. वास्तविक या शेतामध्ये कुणी राहण्यास नसल्यानं ही घटना लवकर उघडकीस आली नाही. तर या परिसरात दिवसा अनेक प्रेमी युगल आणि रात्री मद्यप्रेमी बसत असतात. त्यामुळे घटना अशा प्रकारातून घडली नसेल ना अशी देखील शंका व्यक्त होते. पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे.